त्यांच्याकडे सत्ता आहे. चंदू भैया यांनी मागच्या वीस वर्षात काय काय केलेलं आहे याचा जर तुम्ही पूर्ण रेकॉर्ड काढलं तर तुम्हा सगळ्यांच्या मला लक्षात आणून द्यायचंय की या लोकांनी नगरपालिकेच्या मालकीच्या अनेक जागा ठराव करून मस्जिदींना दिल्या, दर्ग्यांना दिल्या, उर्दू शाळेला दिल्या. पण ज्या वेळेला आपल्या माळीवाड्यातल्या आपल्या महात्मा फुलेंच्या पुतळ्यासमोरची जी जागा आहे ही जागा आपल्या समाजासाठी देण्याचा कुठलाही प्रयत्न त्यांनी केला नाही. इतके गद्दार हे लोक आहेत. स्वतःला म्हणतात आम्ही हिंदुत्ववादी, आम्ही शिवसेनेवाले. अरे तुम्ही जर शिवसेनेचे हिंदुत्ववाले आहे तर हिरव्या रंगाचे पत्रक कशासाठी बनवले? कशासाठी हिरवे पत्रक बनवून वाटताय? हे सर्व नकली हिंदुत्ववादी लोक आहे. आता बसल्या बसल्या बघत होती, इथे पण केशरी रंगाचं बॅनर आहे. अरे एक तुम्ही त्याच्यामध्ये केशरी हटवा, हिरवं लावून द्या, तुम्ही त्यांचेच लोक आहात. माझी तुम्हाला सगळ्यांना या ठिकाणी विनंती आहे, आपल्या नंदुरबार शहरामध्ये जो अन्याय अत्याचार मागच्या वीस वर्षापासून हे लोक करत आलेले, आज त्यांना उत्तर देण्याची वेळ आली आहे आणि ते उत्तर आपल्याला सगळ्यांना मिळून द्यायचंय. कमळच्या चिन्हासमोर दोन तारखेला आपल्याला बटन दाबून नंदुरबार शहरात परिवर्तन घडवायचंय. या ठिकाणी आपल्याला आमचा जाहीरनामा जर तुम्ही वाचला त्यामध्ये सगळेच मुद्दे आम्ही लिहिले. चंद्रकांत रघुवंशींनी त्यांच्या परिवाराच्या सदस्यांची नावं दिली आहे. ज्या नंदुरबारची ओळख शहीद शिरीष कुमारांच्या नावाने आहे, त्यांचं नाव त्यांनी कुठल्याच संकुलाला दिलं नाही, पण नवीन कुठलंही संकुल असलं, कुठला गार्डन असो, काय पण असो, तर ते त्यांनी त्यांच्या परिवाराच्या सदस्याचं नाव दिलं. आणि जेव्हा कचऱ्याचे डब्बे, प्लास्टिकचे कचऱ्याचे डब्बे ज्या वेळेला गल्ली गल्लीमध्ये ठेवण्यात आले त्या टायमाला त्याच्यावर शहीद शिरीष कुमार स्मारकचा फोटो लावून यांनी ते डब्बे ठेवले. इतके हे लोक कशी प्रवृत्ती असेल यांची विचार करा. असे लोक आज आपल्या समोर उभे आहेत, यांना आपण यांची जागा दाखवल्याशिवाय थांबू नये अशी मला विनंती आपल्या सगळ्यांना या ठिकाणी करायची आहे. मी आपल्या सगळ्यांना या ठिकाणी विनंती करणार आहे की आपले दोघं हात वर करून आपल्याला घोषणा द्यायची आहे. भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा, जय जय श्रीराम, जय जय श्रीराम.